खोडव्याची पिलं ही सारखीच त्रास देते ती. आता ह्याला कसं कंट्रोल करायचं? बरेच जण डिझेल वाटतात. डिझेल वतणं पद्धत योग्य आहे का? खरोखर पिलं कशी कंट्रोल होतात? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. आता पिलांबाबतीचा माझा वैयक्तिक अनुभव तुम्हाला मी सांगतोय की पिलं कशी कंट्रोल होतात. तर विषय काय माहित आहे का, सुरुवातीला आपण बाग छाटलेली असते. बाग छाटल्यामुळे काय होतं, एकदम ऊन पडतं. एकदम ऊन पडल्यामुळं आपलं ही बी पिलू लहान धरलेलं पिलू जास्त आपलं खोडवा पिलू ती लहान असतं, त्यामुळे ही साईडची पिलू जी आहे ती ती बी लहानच असते. त्यामुळे सगळी एकदम संघ जोर करते ती. पहिल्या स्टार्टला जास्त ऊन पडल्यामुळं ही काय होतं, लगेच फुटून वर येते ती. आणि परत नंतर जसं ऊन कमी कमी येईल प्लॉटमध्ये आपल्या, तसं तसं ह्यांचं की नाही वाढी जरा कमी येते. पहिल्यांदा आम्ही 8 दिवसाला कट केलं, परत 20 दिवस घेतलं कट करायला. आता पूर्ण 1 महिना झालाय कट केलं नाही पिलू. म्हणजे जसं जसं ही ह्याचं ऊन यायचं बागत कमी होईल, जसजशी आपली सावली पडत जाईल बागत आणि ही पानं नंतर ह्याच्यावर पडतील की नाही, तसं तसं ही पिलाचा जोर कमी येतो जरा उगवायचा. तर ह्याच्यासाठी काय जास्त डोकं लावू नका. बरेच जण डिझेल वाटतात, तर डिझेल वाचल्यानंतर काय होतंय, ही जळतंय पूर्णपणे. डिझेल वाचल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे जळणार, उगवून बी येणार नाही. पण पुढं काय होणार आहे, ह्याचा इफेक्ट ह्याच्या होणार जरा आपल्या ठेवलेल्या पिलावर, कारण ही एकाच कंदात आलेलं असतंय. त्यामुळे हिथं इफेक्ट झाला की नाही, पलीकडे तुमच्या पिलावर बी इफेक्ट होणार. त्यामुळे डिझेल वताचा प्रयोग कोणीही करू नये.